आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन मुकुंदनगर तालीम संघ दशरथ कसबे मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं.
मंगळवारी सायंकाळी जम्माचाळ इथं सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ मुकुंदनगर तालीम संघ दशरथ कसबे डी के मित्र परिवाराच्या वतीनं विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संगा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब आळसंदे, लखन भंडारे, सुजित खुर्द, प्रवीण कांबळे, संदीप संगा, संतोष कुमार मठपती, डॉक्टर शैलेश उमरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आनंद चंदनशिवे म्हणाले की गेली पस्तीस वर्षे दलित वस्त्यांना विकासापासून वंचित ठेवणारे राष्ट्रवादीचे उमेदवार महेश कोठे यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. तर सतत दलित वस्त्यांमध्ये जाऊन बाबासाहेबांना मानणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे एकमेव आमदार विजयकुमार देशमुख हेच आहेत.
समाजाचं जे आर्थिक नाडी आहे ही महानगरपालिकेच्या ह्याच्यावर आहे. आमच्या समाजामधला चाळीस टक्के वर्ग मला या ठिकाणी सांगतो की तो महापालिकेच्या जीवावर या ठिकाणी जगतो आणि त्यांच्या अन्नामध्ये माती कालवायचं कोण काम केलं असेल तर सध्याचा उभारलेला उमेदवार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला बापू आंदोलन करायचे, सानुग्रह आणून द्या, दिवाळीचं द्या, ह्याचं द्या, सगळे आमचे कामगार पुढारी वरडू वरडू थकायचे. कायम हो झाले नाहीत कर्मचारी अजून अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष ही कोण केलेलं आहे? महापालिकेमध्ये सगळ्या सत्यानाश करण्याचं काम केलं असेल तर या ठिकाणी आपल्या समाजाचे, मला खास करून आपल्या समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, विजयकुमार देशमुख मालकांनी कधीच आपल्या समाजाच्या विरुद्ध या ठिकाणी वागले नाहीत, कधी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी केले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धम शरणम गच्छामी वंदना म्हणणारा एकमेव आमदार की आमच्यापेक्षा चांगलं म्हणतात मालक.
शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे म्हणाले की शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री करायचा आहे असा निश्चय आपण सर्वांनी बांधला पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं.
आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त सात दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. सात दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजार कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने दोन चार मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून पाच दहा हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे, की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप टेन मध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या सत्तर हजारच्या लीडने निवडून येतात. त्या टॉप टेन मध्ये विजयकुमार देशमुख ह्या आधी पण राहिलेले आहेत. आणि आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप टेन मध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं कुठनं मतदारसंघातनं निवडून येतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मी मला खात्री आहे.
तत्पूर्वी कार्यक्रमाचे संयोजक दशरथ कसबे हे प्रास्ताविकात म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान भवन नाव देऊन संविधान किती मजबूत आहे हे दाखवून दिलं. मात्र आपल्या समाजाच्या जीवावर मोठे होणाऱ्या भामट्या लोकांना आपण किती दिवस बळी पडायचं असा सवाल उपस्थित करत आमदार विजयकुमार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी दशरथ कसबे यांनी केलं.
आपल्याला आपल्या भागातून विजयकुमार देशमुख मालकाला भरघोस मतानं निवडून आणायचं लक्षात ठेवा. कारण आता मागचं मला वाटतंय की ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस काँग्रेसचे काही नेते कोर्टात गेले, ही लाडकी बहीण योजना ही फसवणूक आहे आणि ही बंद पडणार आहे आणि कधी इलेक्शन पुरतं तुम्हाला देणार आहेत. आता त्यांचाच मी जाहीरनामा बघितला, त्यांच्याच जाहीरनाम्यात त्यांनी तीन हजार देतो म्हणतात. मग ही योजना बंद पडणार, तुम्ही तीन हजार कुठले देणार? म्हणजे हे सरळ सरळ दिशाभूल करण्याचा, आपल्या सर्वांचा दिशाभूल करण्याचा यांचा कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आपल्याला यांचा कार्यक्रम वाजवायचा.
या कार्यक्रमाला परिसरातील दोन हजार नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कांबळे यांनी तर आभार गौतम कसबे यांनी मानले.
म्हणतो, आजही आम्ही म्हणतो की डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कुणाचा बाप बी जन्मणार नाही, त्याला बदलणार आहे. हा देश त्यांच्या संविधानावर चालतो. हा कायदा काढून त्यांनी बाबासाहेबांनी जे लिहून दिले त्याप्रमाणे चालतो. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी सगळ्याला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. आणि या या देशा हा देश सगळ्यांचा अधिकार या त्यांचं संरक्षण या या संविधानामुळे होतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की या असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आताही पुढे अनेक अनेक जाती जातीमध्ये तेढ लावून, अनेक खोटे प्रचार लावून मतं मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न.